नमस्कार मित्रांनो, कंबर दुखीवर घरगुती उपचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. बॅक पेन, अनेक व्यक्तींना खूप मोठ्या प्रमाणामध्ये कंबरदुखीचा प्रॉब्लेम सध्या चालू आहे. अशा वेळी काही घरगुती उपाय आपण करून कंबरदुखी कायमस्वरूपी दूर करू शकतो. मित्रांनो, पहिला उपाय आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. 5 ग्राम खसखस आणि 5 ग्राम खडीसाखर दोघांना चांगले कुटावे, नंतर गरम दुधासोबत सेवन करावे. रोज या मात्रेचे सेवन केल्यास 3 ते 4 दिवसात आराम पडतो. त्यानंतर दुसरा उपाय आहे, गाजर आणि खिराचा रस मिसळून पिल्यासह लाभसुद्धा होतो. जर यात कोथिंबीरच्या पानाचा रस आणि ओव्याच्या पानाचा रस मिसळल्यास अधिक फायदा होईल. खिरा आणि गाजराचा रस अधिक स्वादिष्ट बनवण्यासाठी मध आणि लिंबाचा रस मिसळून प्यावा. यात लिंबाचा रस अधिक लाभदायक आहे, तसेच याची गुणवत्ता वाढीसाठीही आवश्यकता आहे. मित्रांनो, त्यानंतर तिसरा उपाय सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. गुडघ्यात वेदना होऊ लागल्यास बटाटे योग्य हेने बारीक करून गुडघ्यावर लेप लावावा, याने सुद्धा गुडघेदुखीचा प्रॉब्लेम दूर होतो. मित्रांनो, अशा पद्धतीने कंबरदुखीचा प्रॉब्लेम सहजरित्या आपण दूर करू शकतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.